नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील दिवसभरातील सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी सध्या आपल्यापर्यंत पोहोचत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील आणि सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसंदर्भातील उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा मिळत आहे दिलासा. बघूया आजची दिवसभरातील महत्वाची बातमी. ट्रम्प मस्क मस्ट गो, अमेरिकेत उसळला जनक्षोभ. देशभरात वणवा, 50 राज्यात 1200 आंदोलकांचा भडका, हम करेसो कायद्याविरोधात आंदोलन. देशात भाजप धर्मांधतेचे विष कालवतोय, जागे व्हा, उद्धव ठाकरेंचा भाजपवरती घणाघात. मुंबईकरांच्या पैशांची महायुती सरकारकडून धूळधाण, पालिकेच्या प्रस्तावाला शिंदेच्या खात्याची तात्काळ मंजुरी. आणखी 16,900 कोटींच्या मुदत ठेवीवरती डल्ला सरकारचा. ताप वाढला, मुंबईकरांचा घामटा निघाला. पुढील 4 दिवस तीव्र उष्णताचे मुंबईकरांना सल्ला. 2 वर्षात निम्म्याहून अधिक कर्मचारी निवृत्त होणार. बीएसटी कर्मचाऱ्यांना तारेची कसर, सध्या 25,000 कर्मचारी. गिरीश महाजन यांचे महिला IAS अधिकाऱ्यांशी संबंध, एकनाथ खडसे यांचा गंभीर आरोप. आरोपांची धुळधाळ, मी बोललो तर एकनाथ खडसेंना तोंड काळं करावं लागेल. जातनिहाय सेल बंद करा, नितीन गडकरी यांचा भाजप नेत्यांना सल्ला. तिकीट कापलं तरी अन्यायाचे अस्त्र उगारतात, त्यामुळे नितीन गडकरींनी दिला भाजपच्या नेत्यांना सल्ला. चित्रपटांच्या चित्रीकरणातून मध्य रेल्वेची 40 लाखांची कमाई. निर्मात्यांची CSMT Apta स्थानकाला सर्वाधिक पसंती. पनवेल, लोणावळा, खंडाळा, वाठार, सातारा स्थानके ठरली हॉटस्पॉट. समान नागरिक संहिता लागू करण्याची वेळ आली आहे, सुप्रीम कोर्टाची महत्त्वपूर्ण नोंद. राज्यात होणार सुप्रीम कोर्टाचा कायदा. शिवसेनेचे कम्युनिकेशन क्षेत्रात पाऊल. रामनवमीच्या मुहूर्तावरती शिवसंचार सेना स्थापन. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं शिवसंचार सेनेचं उद्घाटन. चौकशीत दीनानाथ रुग्णालयावरती ठपका. नर्सिंग होम ऍक्टनुसार डिपॉझिट मागणे गैरच, सरकारची कारवाई होणार.
निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने लाडकी बहीण योजना आणली. लाडक्या बहिणींचे पैसे वाढवू असे सांगितले होते. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. आता त्यांना प्राण जाय वचन जाय या करून देण्याची गरज आहे. जनतेला फसवून मते घेतली हे आता उघड झाले आहे. रामाचे नाव घेण्याची त्यांची पात्रता नाही. उद्धव ठाकरेंचा भाजपच्या सर्वच नेत्यावरून सडकून टीकेचा भडीमार. मराठा आरक्षणाची सुनावणी थंड बस्त्यात. हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींची बदली झाल्यानंतर प्रकरणाला ब्रेक. 3 महिने उलटले तरी नवीन पूर्णपणे स्थापना नाही. गृहराज्यमंत्र्यांच्याच कोम्बिंग ऑपरेशनच्या आदेशाचा धुरच. ठाण्यातील हुक्का पार्लरचा आका कोण? बेकायदेशीर धंद्यामुळे तरुणाई नशेच्या आहारी. ठाण्यात कोण आहे आका? गद्दारांना धडा शिकवून पुन्हा भगवा फडकू. रायगड, नवी मुंबई, ठाण्यासह पूर्ण मुंबईमध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचा भगवा फडकू. कोकणातील शिवसैनिकांचा ठाकरेंना निर्धार. कोट्यावधींची थकीत बिले तातडीने द्या, नाहीतर राज्यभर आंदोलन उभारणार. शिवसेनेच्या शिष्टमंडळाने दिली सरकारच्या निवेदनाला भेट. सरकारला दिला थेट इशारा. सोने 3 दिवसात 2700 रुपयांनी स्वस्त. चांदीतही मोठी घसरण. जागतिक घडामोडीमुळे दरात मोठी उलथापालथ झाली. उपमुख्यमंत्र्यांचे जलपर्यटन वनमंत्र्यांनी रोखले. कोयना बॅकवॉटरच्या मुनावडे आंतरराष्ट्रीय जलपर्यटन प्रकल्पास दिली स्थगिती. तामिळनाडूतील नेते तमिळमध्ये सही देखील करत नाहीत. भाषावादावर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा टोला. आळवला मातृभाषेचा राग. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 12 एप्रिलला किल्ले रायगडावरती. शिवछत्रपती शिवरायांविरोधात वक्तव्य केल्यानंतर होणार नवीन कायद्याची घोषणा. भाजप देशभरात धर्मांधतेचे विष कालवत आहे, उद्धव ठाकरे यांचा आरोप. आता अन्य धर्मियांच्या जमिनीवरती डोळा ठेवत असल्याचा ठाकरेंचा भाजपवरती थेट हल्ला. बुर्ज खलिफामध्ये भारतीय उद्योगपतींचे 22 फ्लॅट्स. मेकॅनिक म्हणून शारजा येथे गेलेले जॉर्ज बनले दुबईतील बडे उद्योगपती. कार्यकर्त्यांच्या संघर्षामुळे भाजप जगातील सर्वात मोठा पक्ष. राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची माहिती. भाजपाचा स्थापना दिवस देशभरात उत्साहात साजरा. औरंगजेबाची कबर असलेले खुलताबाद आता रत्नपूर म्हणून होणार ओळख. सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत.
त्या वादग्रस्त वक्तव्यावरती कृषी मंत्र्यांची दिलगिरी. कृषी मंत्र्यांनी पत्रकार परिषद घेत वादग्रस्त वक्तव्य केले होते, त्याबद्दल जाहीर माफी मागितल्याचं प्रकरण. कोरोना काळात झालेल्या घोटाळ्याची चौकशी ठप्प, हजारो कोटींचा घोटाळा सरकारकडून दुर्लक्षित. आरोग्यमंत्री आबिटकरांनी दिले बीड येथील चौकशीचे थेट आदेश. बोगस रेशन कार्डसाठी राज्यात तपासणी मोहीम, पुरावे सादर न करणाऱ्यांचे कार्ड होणार रद्द, 31 मे पर्यंत सुरू राहणार प्रक्रिया. कोकण किनारपट्टीवरती येलो अलर्ट, पुढील 3 दिवस अवकाळी पावसाचा तडाखा, अवकाळी आंबा पिकांचे होणार मोठे नुकसान, शेतकरी बांधवांनी काळजी घेण्याचं केलं जात आहे आवाहन. रामाचे नाव घेण्याची भाजपची पात्रता नाही, श्रीरामचंद्र चांगले होते, भाजपने त्यांचं नाव घेऊन वाटोळ करू नये, उद्धव ठाकरेंचा इशारा. शिवसेना फोडायची हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, खासदार संजय राऊत यांचा भाजपवरती हल्लाबोल, भाजप दुसऱ्या लोकांनी हायजॅक केला. सह्याद्री साखर कारखाना निवडणुकीत भाजपचा सुपडा साफ, PD Patil पॅनलचा 21-0ने दणक्यात विजय, भाजप तोंड. देशाच्या राजकारणामध्ये सध्या भाजपची आता खूप मोठी पिछेहाट सुरू झाली आहे. EVM नुसार मतदान झाले तर भाजपा जिंकते आणि जर बॅलेट पेपरवरती जर निवडणूक झाले तर मात्र भाजप हारते. हा आता ट्रेंड समोर येऊ लागला आहे. प्रत्येक राज्यामध्ये अशा प्रकारचं वातावरण सुरू झाल्याने आता EVM वर बंदी येणार का नाही हे आता समजेलच. मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा भाजपला खूप मोठा पराभव काही अंशाने करावा लागतोय. मित्रांनो, ठाकरे पुन्हा एकदा भाजपला जड जाताना दिसत आहेत.